हाय मित्रांनो, एक तुम्हाला लवकरात लवकर गावठी पा हाय मित्रांनो, एक तुमच्या भेटीला आदिवासी पारंपरिक नवीन सॉन्ग घेऊन येत आहे.
मी पण थांबू काय?
गावठी मस्त लहरवाला सॉन्ग आहे आणि काली कोंबडीचं पिला नेला म्हणजे चोरीत फार ना त्याच्यावरच काहीतरी गाणं आहे ते. आणि ते दादांच्या चॅनलवर येणार आहे. दादा, नाव काय त्यांच्या चॅनल?
चेल्हार म्युझिक, चेल्हार म्युझिक.
हा, चेल्हार म्युझिक या चॅनलवर ते गाणं येणार आहे आणि त्याच्यामध्ये या मुली सगळ्या ऍक्टिंग करणार आहे. यांची मी ओळख करून दाखवत आहे. अं, तूच सांग ना, तुझं नाव काय
माझे नाव दर्शन आहे.
आणि नाव?
होणार.
दर्शना बोनार, राहायला जव्हारला वाटतं. आणि तू?
आणि मी मोनिका मत्स्य.
मोनिक.
आणि माझा जेठालाल आहे.
आणि तू?
माझं तनुजा आहे.
आणि संजय वाघमारे साहेब तर तुम्हाला माहित असेल, खजरेचा गाबा गाबा बारीक पासून माझा ताबा. <laughs> आणि ते दादा नवीन वाटतंय, तुम्ही नवीन आहेत ना?
आदित्य सोलंकी.
आदित्य सोलंके. आणि माझं एक तुम्हाला गाणं लवकरच पाहायला भेटणार आहे, ढुबाढुब कुबाकुब, दोन दिवसात येणार आहे वाटतं. हाय मित्रांनो, आज एक पारंपरिक नवीन सॉन्ग येत आहे, एकदम धडाकेबाज आहे ते सॉन्ग. आणि काले कोंबड्याचा पिला नेला असा सॉन्ग ते आहे आणि दादानेच ते लिहिलेलं आहे आणि दादांच्या चॅनलवर येणार आहे.
तिला नेला
दादा, चॅनलचं नाव काय?
चेल्हार म्युझिक.
चेल्हार म्युझिक असं चॅनलचं नाव आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये रेड करणार आहे मी आणि ते दादा सुद्धा आहे आणि संजय वाघमारे सुद्धा, त्यांचं गाणं पहिलं ऐकलं.
Ready AD AD Solanki, Mahesh Solanki.
आणि ते दादा, हा सोलंकी दादा ते आहे, आपले फ्रेंड सगळे आहेत. हाय करा रे मित्रांनो.
हाय.
दगड आणा एक दगड.
आणि कॅमेरामॅन
हा,
हे दगड घे बाबू. हाय.
कॅमेरामॅन आणि तुम्हाला हिरोईन दाखवतो, ते आतमध्ये काहीतरी मेकअप करतात, बघू आता. तर तुम्हाला लवकरात लवकर हे गाणं पाहायला भेटणार आहे.
अय,
अं, दादा, तरी पण अंदाज किती दिवसात?
हे
तीन चार दिवसामध्ये, तीन चार दिवसामध्ये तुम्हाला हे सॉन्ग पाहायला भेटणार आहे.
आपल्या लवकर तीन चार दिवसात लगेच द्यायचं आहे.
मस्त सॉन्ग आहे. मी तर कसं कथा
हम्म चू आपल्या पंचवीस तारखेनंतरच नाता नंतर येईल बहुतेक.
तिथंच फोडा मग. नाही नाही, तुम्ही फोडा फक्त, याच्यावर उडवू नका. हा,
एडिटिंग झालं तर लवकरात लवकर.
चालेल चालेल.
इथं फोडा आणि त्याच्यात
आणि दादांची तयारी बघा कशी वाटते वाट.
हम्म एकदम कशी बरोबर आहे का कशी ते बघा, लाईक करा आणि शेअर पण करा.
मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.
हम्म. <laughs> हा.
आणि थोडस मुली दाखवणार कोण कोण पाहायला ते. आता उद्घाटन होत आहे आणि टायमिंग झालेलं आहे संध्याकाळचं पाच वाजलेलं आहे. थोडंसं उशीर झाला कारण की ते लग्नात आम्हाला शूट करायचं आहे ना, म्हणून उशीर आम्हीच केलेला आहे. मस्त नारळ पण फुटला. चला थापड्या कुठं रे सर्वांनी, थापड्या पण मस्तपैकी कुठल्या. चला सर्वांनी पाया पडा. कॅमेरामॅन कोण कोण बाकी आहे त्याने ते तुम्ही पब्लिक पाहू शकता त्या ठिकाणी किती जमलेले आहे. आणि या बघा इकडे एक आहे दर्शना, एक आहे तनुजा, एक आहे सोनू आणि एक आहे मोनिका. तर तिघी यांना मी सुद्धा बोलवलेले आहे नाचायला.
आणि त्या गाण्यामध्ये हा नाचणार आहे.
मी राहतो ना त्यांच्यासोबत, एक घे ना व्हिडिओ.
आणि आता संजय वाघमारे दादा हे सुद्धा त्यांच्यासोबत जाणार आहे. तर मी सांगले जापात त्या माझं मान ठेवून येत आहे आणि संजय वाघमारे साहेब त्यांच्या बाजूला जात आहे, आर मजा करत आहे. चला, आणि पब्लिक पाहू शकतात तिकडे साईडला आणि इकडे दादा पण. चला, एक फोटो पाहण्यासाठी पब्लिक बघा किती आहे या ठिकाणी आणि पाहण्यासाठी पब्लिक भरपूर झालेले आहे या ठिकाणी. आणि न नरेश दादा बघा, नरेश दादाचं रूप बघा किती छान बनलेलं आहे आज.
तुम्ही फोडताना चालू करा, काय नाही. हा? मग ते हे देतील ना तेव्हा मग हे करा. हा, अं, वीरू, हे ह्यांना पण असा पकडून घे.